बकुळाबाई, बकुळाबाई, अहो चहा द्या ना, पाटील कावाचा चहा मागत्यात.
हां हां, वय वय वय.
दमानी.
उतरला का इचू?
अहो नाही ना, रातसनी झोप नाही त्यासनी.
अजून नाही? मग इचू नाही, इंगळी असल,
इंगळी? इंगळी आपल्या वाड्यात कशी येईल?
बाहेर ना आली असल,
बाहेर ना?
आपल्या वाटानं जात असेल बिचारी. पर पाय पडला की डसणारच ना व.
अहो नाही नाही, इंगळी नाही, इचूच. पहिल्यांदाच डसलाय ना म्हणून अजून उतरत नाही. <laughs>
पहिल्यांदा
हा.
100 पाप झाली की इचू चावतो.
आणि इंगळी?
100वर 5 झालं की.
मग इंगळीच असन.